आनंदाची बातमी आहे, सेविका आणि मदतनीससाठी प्रोत्साहन भत्ता केव्हा दिले जाणार आहेत? प्रोत्साहन भत्त्याची मोठी अपडेट आले या GRमध्ये. प्रोत्साहन भत्ता केव्हा तुमच्या अकाउंटमध्ये अदा केले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता या GRमध्ये प्रोत्साहन भत्ता कोणत्या दिवशी दिले जाणार आहेत हे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. हा GR दिनांक 31 जानेवारी 2025ला हा GR करण्यात आले. या GRमध्ये प्रोत्साहन भत्ता आणि सुरुवातीमध्ये आपल्याला शासन निर्णय काय देण्यात आले, शासन निर्णयामध्ये कोणत्या दिवशी भत्ता अदा केले जाणार आहेत. तर बघा या ठिकाणी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत हा GR आहे. आता प्रोत्साहन भत्ता कोणत्या तारखेला दिले जाणार आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आणखी शासन निर्णयामध्ये काय आहेत नवीन अपडेट तेही आपल्याला बघायचे आहे. व्हिडिओला स्किप करू नका, आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. सुरुवातीमध्ये बघा, महिला व बालविकास विभाग संदर्भ क्रमांक 1, संदर्भ क्रमांक 2 या GRनुसार हे प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. शासन निर्णय काय आहेत? आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीन एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा शासन निर्णयामध्ये काय म्हटलंय, 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागांनी अनुमती दिली आहे. 2 नंबरचं पॉईंट आहे, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 239.08 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या खालील टेबलमध्ये बघा किती रक्कम मंजूर करण्यात आले. लेखाशीर्ष संगणक सांकेतिक उद्दिष्ट आणि विद्यमान तरतूद 2024-25, यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी हे या तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. डिटेलमध्ये विद्यमान तरतुदी 2024-25ची रक्कम बघू शकता तुम्ही या ठिकाणी. यापूर्वी वितरित निधी किती केले गेले आहे, नंतर या आदेशान्वये वितरित करण्याचे येत असलेली निधी, एकूण निधी किती मंजूर करण्यात आले, 2398.00 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. याच पद्धतीने प्रोत्साहन भत्ता सुद्धा दिले जाणार आहेत. जे तुमचं मानधन असेल, मानधनसोबत तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा जानेवारी महिन्यात दिले जाणार आहेत, सॉरी फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला दिले जाणार आहेत. पुढे बघा काय देण्यात आले या ठिकाणी. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेले निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी अशी या GRमध्ये परमिशन देण्यात आले. इतर शासन निर्णय व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 14 व 6 दिनांक 29/1/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा ताईनो, तुमचं प्रोत्साहन भत्ता आणि मानधन तुम्हाला जानेवारीचं तुम्हाला फेब्रुवारीमध्ये आता सध्या त्यांनी परमिशन दिले GRमध्ये की त्यांचं प्रोत्साहन भत्ता आणि त्यांचं मानधन एकत्र पे कराव्या, पे करून द्यावे असं या GRमध्ये परमिशन देण्यात आले. हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेत क्रमांकसुद्धा देण्यात आले. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन. ही वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. बघा आता जानेवारीपासून तुमचं जे मानधन असेल आणि प्रोत्साहन भत्ता तुम्हाला आता फेब्रुवारीमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे बघण्यासाठी आज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला आयकॉन संघटनेचं आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे, त्यांचं आंदोलन केव्हा सुरू होणार आहेत आणि काय काय मागणी असेल ते सर्व डिटेलमध्ये आपण आयटेक संघटनेचं व्हिडिओ बघणार आहोत. पुन्हा रिक्वेस्ट करतो, व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.